जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, काल आपण एकत्वाबद्दल बोललो. काल शोधच थांबला. मन किती शांत होतं अनुभवलात का? कालच्या दिवसात असा एखादा तरी क्षण आला का जिथे काही मागावंसंच वाटलं नाही, फक्त आहे याची जाणीव झाली? आजचा दिवस या शांततेतून कृतज्ञतेकडे वळणार आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा काहीच उरत नाही तेव्हा स्तुती आपोआप उगवते. चला तर मग पाहूया आजची ओवी. जे जे समय श्री गुरुसी तू भक्तीने स्तुती करीसी, तेणे होऊ आम्ही संतोषी, तेची आमुची स्तुती जाण. ही ओवी गुरुस्तुतीचं महत्त्व सांगते. इथे स्वतः भगवान विष्णू साधकाला सांगतात की ज्या भक्तीने तू गुरूंची स्तुती करतोस त्या स्तुतीने आम्हाला आनंद मिळतो. जी गुरूंची स्तुती तीच आमची स्तुती. ही ओवी गुरूंना खुश करण्यासाठी नाही, ती भक्ताचं मन कसं हलकं होतं ते दाखवते. गुरूंची स्तुती म्हणजे काही मागणं नाही, ती म्हणजे कृतज्ञतेची शांत अभिव्यक्ती. स्वामी म्हणतात, स्तुती शब्दात नसते, ती असते प्रकट केलेल्या भावामध्ये. ही ओवी सांगते, जेव्हा भक्त कृतज्ञ होतो तेव्हा गुरूंचा संतोष त्याच कृतज्ञतेमध्ये असतो. आज आपण कृतज्ञता व्यक्त करायला वेगळे दिवस ठेवतो, पण रोजच्या आयुष्यात ती हरवून जाते. आपण काही मिळाल्यावरच धन्यवाद म्हणतो आणि हरवल्यावर त्याची तक्रार करतो. ही ओवी आजच्या माणसाला हळूच सांगते, कृतज्ञता परिस्थितीवर अवलंबून नसते, ती दृष्टीवर अवलंबून असते. स्वामी म्हणतात, ज्याची दृष्टी बदलते त्याचं जीवन आपोआप सौम्य होतं. फक्त कालचाच दिवस आठवा, आपल्याला किती जणांनी मदत केली असेल. काही मदत तर आपण विसरूनच गेलेलो आहोत, मग ती साधी का होईना. आठवा, कोणीतरी बसायला जागा दिली असेल, कोणीतरी स्वतःचं काहीतरी आपल्याला दिलेलं असेल. खूप गोष्टी आहेत. आपण किती वेळा त्या दृष्टीने पाहिलं की मला कोणीतरी मदत केली आहे. आपण किती वेळा त्याला धन्यवाद म्हणालो, किती वेळा त्याला thank you म्हणालो. आजची साधना आहे कृतज्ञता स्मरण साधना. आता या क्षणी काही विशेष आठवायचा प्रयत्न करू नका. फक्त एक गोष्ट जाणवा, जे काही मला मिळालं आहे त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. या भावनेला मोठं करू नका, छोटंही करू नका. स्वामी म्हणतात, कृतज्ञता म्हणजे यादी नाही, कृतज्ञता म्हणजे क्षणात स्थिर होणं.
हे काही क्षण तुमचं मन कृतज्ञतेने भरून टाकेल. आज दिवसभरात कोणीतरी आपल्यासाठी एखादी जरी गोष्ट केली त्याला धन्यवाद द्यायला विसरू नका. थोडंसं आठवा, ठेच लागल्यावर तुम्ही स्वतः सावरले गेलात. जरा विचार करा, तुम्ही स्वतः सावरलात की तुम्हाला कोणीतरी सावरून घेतलं? त्यासाठी गुरु महाराजांना कधी thank you म्हणालात का? गुरु महाराज प्रत्येक क्षणी आपल्यासाठी काहीतरी करत आहेत, पण आपल्याला त्याची जाणीव नाही. धन्यवाद देणं, thank you म्हणणं म्हणजे नुसतं आभार प्रकट करणं नाही, तर तो भाव प्रकट करणं ज्याने गुरु महाराज खुश होतात. आज दिवसभरात ज्या काही गोष्टी तुमच्यासाठी होतील प्रत्येक गोष्टींसाठी धन्यवाद द्या आणि पहा गुरु महाराज कसे खुश होत आहेत आणि प्रत्येक वेळेला, प्रत्येक क्षणी तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येतील. आज कृतज्ञता स्थिर झाली, मन मोकळं झालं आणि मग एक अद्भुत अनुभव येतो, गुरुनामाचा अमृत स्वाद. उद्या आपण पाहूया गुरुनाम म्हणजे नेमकं काय आहे. हा टप्पा या प्रवासातील खूप मधुर आहे. मग उद्या भेटूया स्वामींसोबत गुरुकृपेच्या नवीन पावलावर. जय श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.